श्री स्वामी समर्थ मित्र मैत्रिणींनो, आज अमावस्या. अमावस्येला आपल्या भारतीय परंपरेनुसार घराच्या मुख्य दरवाजावर कोहळा बांधण्याची पद्धत आहे. तर आज मी सविस्तर त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर नक्की ऐका. आता घराच्या मुख्य दरवाजावर कोहळा का बांधतात हे तुम्हाला माहित आहे का? कोहळा म्हणजे केवळ एक भाजी नसून तो नजर दोष, वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर करणारा एक प्रभावी उपाय मानला जातो. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोहळा का बांधतात, कोहळा कधी बांधावा, कोहळ्याची पूजा कशी करावी आणि तो किती दिवस लावून ठेवावा ही सविस्तर माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर अवश्य बघा आणि आपल्या घरात सकारात्मकतेचं वातावरण निर्माण करा. तर बघा बघूयात आपण आता कोहळा कधी कधी बांधतात. नव्या घरात प्रवेश करताना, दुकान उघडताना किंवा गाडी घेताना लोक घराच्या बाहेर कोहळा बांधतात. कोहळा बांधण्याची एक पद्धत आहे आणि तो कोहळा कधी बांधावा हे पण सविस्तर जाणून घेतलेलं बरं राहते. कोहळा कधी बांधावा? कोहळा हा गुरुवार, शनिवार किंवा अमावस्येनंतरचा दुसरा दिवस शुभ मानला जातो. आता कोहळ्याची पूजा कशी करावी? कोहळा हा अमावस्येच्या दिवशी किंवा इतर दिवशी आणावा आणि तो देठासहित आणावा. त्याला स्वच्छ धुवून पूजे पूजेवर एक लाल कपडा ठेवावा. त्यावर तो धुतलेला स्वच्छ कोहळा देठासहित आणावा आणि तो पूजेवर ठेवावा. त्यावर हळद, कुंकू, अक्षदा लावा. लाल किंवा पिवळ्या रंगात ओम, स्वस्तिक, श्री, त्रिशूल अशी चिन्ह काढा. नंतर त्याला हार घालून काळ्या दोऱ्याने बांधून बाहेर मुख्य दरवाजावर उलटा लटकवा. पण लक्षात ठेवा, कोहळा कधीच अर्धा कापू नका. तो नंतर स्वतः गळून पडतो किंवा एकवीस दिवसांनी विसर्जित करा. या उपायाने घरात शांती, सकारात्मकता आणि समृद्धी नक्कीच येते. तर ही सविस्तर माहिती तुम्हाला कशी आवड कशी वाढली वाटली कशी आवडली की नाही आवडली? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.